शांतता समारोप रॅली समवेत manoj jarange patil आज नाशिकमध्ये दाखल होत आहेत. मंत्री छगन भुजबळांनी हिंमत असेल तर निवडणूक लढवून दाखवाच असं थेट आव्हान दिल्यानं manoj jarange त्यावर काय बोलणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. तपोवनातून सुरू होणाऱ्या रॅलीचा जिल्हा न्यायालयासमोरील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकात समारोप होणार आहे. रॅलीमध्ये हजारोंच्या संख्येनं मराठा बांधव सहभागी होणार असल्यानं कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं मोठं आव्हान पोलीस प्रशासनापुढे असणार आहे. सीबीएसच्या मुख्य चौकात जरांगेंची जाहीर सभा होणार आहे. manoj jarange यांच्या शांतता रॅलीसाठी पोलिसांनी कडेकोट सुरक्षा व्यवस्था नेमली आहे. तसेच शहरातील सगळ्या शाळांना सुट्टी देखील जाहीर करण्यात आली आहे. याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी किशोर बेलसरे यांनी, आपण पाहूयात.
आज जरांगे पाटील यांच्या समारोपाच्या रॅलीचं या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं आहे. आपण बघू शकतो नाशिकमधील हे भव्य दिव्य असं स्टेज आहे, जे प्रथमच नाशिकच्या CBS या मध्यवर्ती सिग्नलवर केलेला असून नाशिकचा हा मध्यवर्ती शहरातील सिग्नल आहे आणि या ठिकाणी भव्य दिव्य असं स्टेज उभारण्यात आलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची देखील या ठिकाणी मूर्तीची स्थापना करण्यात आलेली आहे आणि गरजवंत मराठ्यांचा लढा सकल मराठा समाज हे ब्रीदवाक्य देण्यात या ठिकाणी आलेलं असून ही रॅली नाशिकच्या संभाजीनगर नाका येथून पंचवटी कारंजा, अशोक स्तंभ, मेहर मार्ग या CBS या ठिकाणी संपन्न होणार आहे. याच ठिकाणी जरांगे पाटील यांची सभा देखील होईल आणि या सभेमध्ये आज नेमकं ते काय बोलतात यावर सर्वांचं लक्ष आहे, कारण गेल्या अनेक दिवसापासून त्यांच्यात आणि छगन भुजबळांमध्ये मोठा संघर्ष होता आणि हा बालेकिल्ला हा छगन भुजबळांचा समजला जातो. त्यामुळे आज या ठिकाणी जरांगे पाटील समारोपाच्या भाषणात काय बोलतात याकडे सर्वांचं लक्ष आहे. आपल्याबरोबर स्थानिक जे पदाधिकारी आहेत करणजी गायकर, काय सांगाल आपण याविषयी?
या रॅलीची संपूर्ण तयारी झाली आहे. थोड्याच वेळात मराठा योद्धा जरांगे पाटील या रॅलीसाठी सहभागी होण्यासाठी निघणार आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली ही मराठ्यांची शांतता समारोह रॅली आज नाशिकमध्ये संपन्न होती. संपूर्ण रूटवर ज्या ज्या गरजेच्या वस्तू आहेत, म्हणजे मेडिकल असेल, नाश्त्याचे असेल, पाण्याचे स्टॉल सगळे लागले. स्टेजची व्यवस्था पूर्ण झाली. स्वयंसेवक आमचे 2000 दिलेल्या स्पॉटवर सगळे उभे आहे आणि संपूर्ण नियोजन हे जरांगे पाटलांच्या या शांतता रॅलीसाठी झालेलं असून या ठिकाणी आपण बघाल तर छगन भुजबळांना मराठे काय असतात हे दाखवण्यासाठी आज जनसागर उभा राहणार आहे.
छगन भुजबळांना मराठे काय असतात हे दाखवण्यासाठी उभे राहिलेले आहेत असं सांगण्यात आलेलं आहे, परंतु ही आज यावर जरांगे पाटील काय बोलतात याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. किशोर बेलसरे, NDTV Marathi, Nashik.